भांडूप म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो कोकण आणि कोकणात जे आपण सण साजरे करतो तसे या भांडूपमध्ये सुद्धाही साजरे केले जातात. तसे आमच्या ह्या सोसायटीमध्ये कोकण सेवक जी आमची सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये आम्ही सगळे पारंपरिक जे कोकणात सण साजरे केले जातात ते आम्ही ह्या सोसायटीतसुद्धा साजरे करतो. त्यातला हा एक सण तुळशी विवाह सोहळा जो सर्वजण आम्ही मिळून मिसळून सोसायटीतले सगळेजण एकत्र येऊन साजरा करतो आणि त्यात खूप मजा असते. तुळशी विवाह सोहळ्यामध्ये खूप मजा येते आणि जे नवऱ्या मुलाला घेऊन येण्यापासून जे तुळशीची सजावट करण्यापासूनचा सगळा मजा मस्ती आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो चला बघूया तुळशी विवाह सोहळा. नमस्कार मंडळी, मी Dhanashri Dhoke माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी आहे आमच्या सोसायटीमध्ये, तुळशीचं लग्न आहे. तर चला बघूया तयारी कशी चालू आहे तुळशीच्या लग्नाची. हॅलो रोहित, काकी तुळस सजवत आहेत.
सफेद रंग याच्यात टाक, तुला यूज करायला भेटेल.
तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे.
ह्याला बांधायचे ना आपल्याला.
तुळशीचा मुकुट,
मग अशी दोरे ह्याला बांधून ठेवले ना गाठ मारून.
हा सपोर्ट तिला करूया. हा सपोर्ट तिला करूया, बाकी ठेवूया आणि नंतर तुमची वेगळी
ए नीट काढ रे रांगोळी.
आम्ही आपल्या अशी लोंबत ठेवणार आहोत.
ए नवरा मुलगा कोण आहे?
ए जा लवकर तयारी करून या नवऱ्या मुलाने.
व्हिडिओ कसं टाकलाय त्या दिवशीचा तू?
कोणता?
आता मी करायला आली आहे इथे, लवकर लवकर सगळ्यांनी तयार व्हा.
हा, हे काय चालू आहे?
रोज काढायला घेतले.
तयारी चालू आहे तुळशीच्या लग्नाची. तुळशीला सजवत आहेत. स्पेशल स्टँड घेतलेलं आहे तुळशीसाठी साडी नेसवण्यासाठी. दरवर्षी आमच्या चाळीत तुळशीचं लग्न साजरं केलं जातं. आता साडी नेसवण्यास चालू आहे.
तुझी मम्मा कुठे आहे? ती बुक गेम स्टोरी.
म्हटलं थांब जरा लागी. वाडी.
लाईट अपोजिट असल्यामुळे सगळा इश्यू झालेला आहे. नैना वहिनी साडी नेसवत आहेत.
थोडस त्याला वर बांधूया
इकडून चांगला येतोय व्हिडिओ.
ते दोऱ्याने, म्हणजे ते पसरतील ना ग. होईल.
छोटे कलाकार, रांगोळी आर्टिस्ट.
बाई नवीन मेंबर बसलाय.
साडी नेसवत आहेत तोपर्यंत आपण आमची सोसायटी बघूया. हे आहे आमच्या सोसायटीचं मैदान आणि ही आहे एक गल्ली, त्याच्या अगोदर आलेलं आहे. ही आहे एंट्रन्सवाली गल्ली. काय करतेस ग? ही आहे 3 नंबरची गल्ली. आमच्या सोसायटीत टोटल 40-42 खोल्या आहेत. ही एक गल्ली. हे आमचं मैदान, इथे आम्ही खूप सारे कार्यक्रम करतो. पूजा डिसेंबरमध्ये आमची सोसायटीची पूजा असते.
हा बघ, काय कर माहितीये?
ए नवरा कोण आहे?
तसंच काढ, पण इथे तुलसी काढ.
वरती पकडू?
हे
नाही नाही नाही,
रांगोळी गेली तर गेली हो, काढून नंतर मी.
नको रे, चांगली काढली वर पोरग्याने द्या.
नऊवारी साडी नेसवली जाते तुळशीला. स्पेशालिटी आहे काकींची साडी नेसवण्यामागे.
रिकामी आणलाय?
काकी इथे तुळशीची माळ बनवतायत. स्पीकर लागलेला आहे लग्नासाठी.
अरे रोहित, पण आता हे बघ, इथे इथून रोहित
नवरा कोण आहे?
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
कियच होता.
होता मग त्याच्या अर्चित होता.
नाही, अर्चित कधीच नाही.
हे काय म्हणते?
आज ह्यावेळी कोणाचा नंबर आहे?
एकदा होता ना, होता लहानपणी अर्चित वाटतं.
अर्चित. अर्चित
नाही, अर्चित कधीच नाही. अर्चित कधीच नाही राहिला.
घे घे घे.
अर्चित ऐकायलाच तयार नाही.
त्याला नवरा व्हायचं नाही
बघितलं?
नाही तर पळून गेला.
अरे अर्चित, चांगले मार्क मिळतात तुला, पाहिजेत ना? अर्चित न अभ्यास करता मार्क तुळशीबाई वाढवते.
डायरेक्ट पास, 100%.
डायरेक्ट पास, पर्सेंटेज वाढतील. हाते गळ्यामध्ये.
इथून मंगळसूत्र थांब.
हे गळ्यामध्ये.
लागतंय? पडणार नाही ना? अगं धागा हे करून हे कर ना, बांध ना. आपण बनवू शकतो. याच्यात तुरे तर लावू, हे वाशिंग करून घेऊया.
नवरा नवरा रेडी झालेला आहे. हॅलो नवरोबा, रेडी? गाडी कुठे तुमची? पप्पा घेऊन गेले गाडी. मग नवरा कसं जाणार गाडीने? गाडी पाहिजे ना. सायकल कुठे तुझी? जा घेऊन ये. जा, इथून जायचंय, सायकलने जायचं. जा लवकर.
वाईट साईडला वाईट मारते.
प्रसाद आलेला आहे. ऊस चुरमुरे, नंतर चुरमुऱ्यामध्ये ऊस घालणार आहे. गालाला जसं खरोखरचं लग्न होतं तसंच होणार आहे. गालाला हळदी कुंकू लावलं जातंय. पूजेसाठी लागणारी ओटी, कलश, तळी आणि विडे काढलेले आहेत. आणि हे आहे तुळशीचे हार, हळकुंड. अशा प्रकारे तयारी चालू आहे. पूजेला सुरुवात झाली आहे.
सर्वोपचारादे गंधाक्षर पुष्पं समर्पयामि. नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव कर्तासि त्वमेव कर्तासि त्वमेव सर्वखलु ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि. सत्यं वृत्तं वच्मि सत्यं वच्मि. अवत्व माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचरम् अवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरात् अवदक्षिणात् अवचोधातात् अवाधातात् सर्वतो मां पाहि पाहि समता त्वं वाङ्मनादं सम्यक् सहिता शैषी शैषा गणेश विद्या गणकनुषि निष्कृति गायत्री छंदा गणपती देवता. ओम गं गणपतये नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
ए अर्चित, नवऱ्याची तयारी झाली का बघ.
नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने गोविंदाय नमो नमः.
नवरदेव आहे, नवरदेव कुठे आहे?
अक्षता घातला.
हा असंच आहे, वरती वरती थोडस कर, असं उजेडावर घे ना त्याला, थोडस असं खाली घे. हा.
हे कुठे आहे? नंतर बघते.
समर्थ आज जरा लग्न आहे तुझं.
तोपर्यंत हळदी कुंकू घालून जातो.
फोटो काढा, फोटो, नवरदेवाचा फोटो. ए आवाज कमी तुमचा.
थांब थांब थांब.
टीका लाव, टीका.
लावलंस तू, डार्क नाही लावलं. अरे जरासं ओलं केलं भाऊ ते मग लावलं
केलं होतं पण ते चुकलं.
सुकं हे होईल.
उभा लाव ना, उभा.
बघ.
नवरदेव रेडी झालेला आहे, नवरदेवाची वरात चालू आहे. चलो ए नाचा. थांब थांब. सायकलवर आलेला आहे नवरदेव. एक राऊंड, एक राऊंड मारा, एक राऊंड, एक राऊंड पूर्ण. नवरदेव आलेले आहे डायरेक्ट मांडवात, सायकल घेऊन आलेले आहेत मांडवात.
पोरांका नुसता मोबाईलचा याड लागला.
अक्षता आहेत, अक्षता, अक्षता आहेत, अक्षता वाटल्या जात आहेत लग्नाच्या. लग्नाला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे, त्याच्या आधी अक्षता आहे. मला
तुम्हाला ठेवलंय घेवा आणि असं हे म्हणा.
पिवळ्या अक्षता आहेत, दिसतायत का? लग्नाला आलेत की पोरं मोबाईल वर खेळायला आलेत? लग्नाला आलेत की खेळायला आलेत? मोबाईल जपता, मोबाईल जपता. हा बघ, हा एक पबजी खेळतात, पबजी.
नवरदेव वेटिंगवर आहे. इथे यजमान, प्रसादाची तयारी. नवरदेव मांडवात उभा राहिलेला आहे. हा आहे आमचा कोकण सेवकचा मांडव, ओपन मांडव आहे.
चालू करा.
सुमूर्त सावधान. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रान्वृता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुत्वी देवै सदा वंदिता. श्यामां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. सुमूर्त सावधान.
यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतः स्तुन्वन्ति देवैस्तवैर्वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगा ध्यानावस्थितगतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं विदुः विद्याधरसुरगणा देवाय तस्मै नमः. शुभमुहूर्त
सावधान. मोठे दोन पटी फणींद्र बरवा, भाळी शशी शोभतो हस्ती लड्डू पद्म परशु, कंठी हिरा झळकतो, पायी पैंजण घागुऱ्या रुणझुणी, प्रेमे वरा नाचतो. ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलम. सुमूर्त सावधान.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणा वरा नृपवरा
भाऊजी म्हणतात. भाऊजी म्हणतात.
कवणासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगलम शुभमुहूर्त.
सावधान आता झालीस थोर बालपण ते गेले त्यजो नियता नेत्राणी तव भाव पूर्ण कतिली निशब्द सारी कथा खंती सोड सुजोड तुझ ही लाभली सारे आप्त कृतार्थ होत म्हणती ही सत्कुळा शोभली सुमूर्त सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ
फटाके फोडतायत.
अंगीकारी श्रीहरी रंभा कुंजर पारिजातक सुधा देवेंद्र ही आवरी दैत्या प्राप्ती सुरा विदु विषहरा उच्चैश्रवा भास्करा देवैद्य वधूवराशी चवदा कुर्या
सदा मंगलम सुहृद सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मन्वती वेदिका सिप्रा वेत्रवती महासुरनदी याता गया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिते कुर्या सदा मंगलम सुमूर्त सावधान.
श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा केशवा गोविंदा गरुडध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा श्रीकृष्णा कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि मां शिवमूर्त.
सावधान. मत्स्यापासून चारिते नरहरी पर्यंत झाली कृती सेतू वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे धावा सुमूर्त सावधान.
ज्याच्या मस्तकी भव्य सुंदर जटा मंडित मुकुट तो माझी वेष्टित त्वकले झळकती पीतांबर शोभतो आश्चर्या जनपावती भगुनिया मूर्ती बरी गोजिरी चारी वेदमुखी सदैव वसती तो दत्त भूमीवरी शुभमूर्त
सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा
गृहोत्पते
मधुकर्प पूजन करा पटा तो धरा दुष्टा दृष्ट न लग्न्या दोघे करावी पुढी वाजंत्रे गलबलात करणे पूजा सदा मंगलम सुमूर्त सावधान.
वधूवरा
अरे नवरा पळाला.
तदेव लग्न करवेन गुरु ते म्हणायला बघलं.
जा जा जा, उभा राहा.
तदेव लग्न
जा, उभा राहा. नवरा पळाला फटाक्यांचा आवाज ऐकून. ए
कारणे स्थापयामि जगत्राते विष्णुभक्ती पदायिनीम् अत तुलसीवचनं मंत्र तुलस्यमात्मस्मामि सदा त्वं केशवप्रदे केशवाय विज्ञानि वरदा भव शोभने तुलसी तुलसी सर्वभूतानां नमो नमो नमः नमो नमः सर्व मंगल मांगल्ये
नवरा घाबरलाय.
शिवे सर्व पायापड. हा, आणि जरा असा हलव हलव, हा हलव. जगदंब जगदंब. चला आरत करूया. आरत गेले.
हा, नवरीला उचलायचं असतं, आता नवऱ्याला उचलायला लागेल.
तो पण घाल. ए चल.
पाच पाडता.
पाच परतावणाला बोलव. नाही, ते कट केलं.
मोरया मोरया मोरया, तुळशी माते की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित भराज गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो भरा, रुंजन ते पुरे चरणी गागरिया. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाते आय हारी पडलो आता संकट निर्वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी.
कणकवलीवरून तुळशीच्या लग्नासाठी खास आलेले आहेत काका.
जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी समलो बोले काही, शाही वाद पडता
परंतु न
कणकवलीला जाणार आहेत बिचारे काका.
पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वर देता. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न हो क्लेशापासून चोडी चोडी भवपाशा, अंबे तुझ वाचोणी गुण परविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी जय. घालिंग लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदी पूजन, भावे ओवाळीन मनी नमा. तमेव माता पिता तमेव, त्वमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या प्रवणं तमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय. दामोदर वासुदेव हरी, श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
अंबे माते की जय, तुळशी माते की जय, गोविंदा गोविंदा.
लागला असं. नवरदेव दमलेला आहे.
गारणं, गारणं, गारणं
नवरदेव कसं वाटतंय तुम्हाला? नवरदेव, नवरदेव कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, तू इथं बघ, नीट बघ.
मस्त वाटतंय?
चल.
नवरदेव आमचा घाबरतोय.
हे हात जोडा. हे माझ्या आई, तुझ्या आपली आई दरवर्षाप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे आपली तुझी आज हे लग्नाचा विवाह सोहळा आज आपल्या जय कोकण सेवकच्या सगळ्या बालगोपाळांनी आणि आपल्या आया बहिणीने आपली तुझी हे सेवा केलेली आहे, ती मान्य करून घे. काय चूक कर अपराध, चूक कर झाली तर क्षमा कर. काय सगळ्यांना सुखी ठेव. जे आपले विद्याभ्यास करतात मुलं त्यांना विद्याभ्यासामध्ये आपली चांगली प्रगती दे. त्याचप्रमाणे नोकरी धंदा करतात त्या नोकरी धंद्यामध्ये त्यांची प्रगती दे आणि सगळ्यांना सुखी ठेवून आपल्या सगळ्या त्यांच्या ज्या ज्या काय ज्या त्यांच्या इच्छा असतील त्या परिपूर्ण करून सगळ्यांना सुखी ठेवून बराता करून कल्याण कर. त्याचप्रमाणे आपली जी सेवा तुझी करतायत त्या सेवेला रुजू होऊन आपली अशी दरवर्षी तुझ्या चरणापाशी सेवा करून घे, ही तुझ्या चरणापाशी प्रार्थना करून तुझी आपली सेवा पूर्ण करतोय.
आज तुझी फळांची ओटी भरल्या ती मान्य करून घे.
हा,
आणि आज जी मुलं जे त्यांची योग्य वेळी जी लग्न हे होत आहेत ती आपली ती त्यांची सुरळीतपणे आपली सगळं जमून त्यांची रोज मनाचा संकल्प पूर्ण केला आणि अशी आपली दोन चार कोण आपली लग्नाची सुरुवात करू बाबा.
तुळशी माते की जय.
यो आईस्क्रीम कुठे? Ice cream, ice cream. ओ नवरदेवाची आई, आईस्क्रीम कुठे? आईस्क्रीम, आईस्क्रीम आहे दादा. पोराचं लग्न झालं, आईस्क्रीम दे.
नाही, उद्या पाच परतवण आहे.
पाच परतवणाला.
नाही, उद्या मंगळवार आहे.
बुधवारी, बुधवारी पाच परतवण आहे. अनारसाचा प्रसाद. एकच दे रे ऊस. ऊसाचा प्रसाद, ऊस. पाच पर बकरा पाहिजे.
बांगडा पण चालेल, बांगडा पण चालेल.
ए बांगडा पण चालेल. बांगड्याचा सार, बांगड्याचा सार.
त्याला मासे सगळे चालतात बाबा.
अशा प्रकारे भांडूपमधील कोकण नगरमधील कोकण सेवकमधला तुळशी विवाह सोहळा संपन्न झाला आहे. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चलो, बाय बाय.